गुढी पडव्याच्या शुभ मुहूर्तावर आपली रॉयल इनफिल्ड घेऊन जाण्यासाठी आजच बुकिंग करा विशेष अर्थसहाय्य उपलब्ध कमीत कमी डाऊन पेमेंट भरून आवडती बुलेट घेऊन जाण्याची संधी कमीत कमी हप्ता कमीत कमी कागदपत्रे आणि सहा वर्षांपर्यंत परतफेड रॉयल इनफिल्डचे चे अधिकृत डीलर चव्हाण मोटर्स च्या बाळे आणि आसरा चौकातील शोरूम ला आजच भेट द्या संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चाळीस